नमस्कार मित्रांनो, मी आताची मोठी बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना 50% पेन्शन देण्याचा प्रस्ताव जाणून घ्या. आताची मोठी अपडेट. या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, हेडिंग आहे, शीर्षक आहे, सरकारी कर्मचाऱ्यांना 50% पेन्शन देण्याचा प्रस्ताव जाणून घ्या. आताची मोठी बातमी. मित्रांनो नमस्कार, आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. सरकारी कर्मचाऱ्यांना 50% पेन्शन देण्याचा प्रस्ताव जाणून घ्या. आताची सर्वात मोठी दिलासादायक मोठी बातमी, 50% पेन्शन देण्याचा प्रस्ताव. आताचे मोठे अपडेट आपणास जाणून घेण्यासाठी नवनवीन व्हिडिओ अपडेट प्राप्त करण्यासाठी ऍक्टिव्ह एज्युकेशन यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. महत्त्वाची बातमी आपल्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. चला तर पाहूया संपूर्ण या बातमीचे स्पष्टीकरण. सरकारी कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडून पारित करण्यात येणार असून ज्यामध्ये केंद्र सरकारमधील तब्बल 87 लाख कर्मचाऱ्यांना फायदा होणार आहे. सध्या अस्तित्वात असणारी राष्ट्रीय पेन्शन योजना ला कर्मचाऱ्यांकडून विरोध होत आहे. यामुळे कर्मचाऱ्याची बाजू लक्षात घेता सन 2004 नंतर सेवेत रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजनेप्रमाणे पुनर्स्थापित करण्याचा प्रस्ताव केंद्र शासनाच्या विचाराधीन आहे आणि केंद्र सरकारने त्यामुळे तसा प्रस्ताव तयार केला आहे. सूत्राने दिलेल्या माहितीनुसार राष्ट्रीय पेन्शन योजनेमधील काही कार्यरत कर्मचाऱ्यांना शेवटच्या वेतनाच्या 50% पेन्शन म्हणून रक्कम दिली जाईल. याकरता केंद्र सरकारकडून एका समितीचे गठनही करण्यात आले आहे. सदर समितीने आपला अहवाल केंद्र सरकारला सादर केला असता या समितीने केलेल्या शिफारसी आंध्र सरकारच्या पॅटर्न प्रमाणे गॅरंटेड पेन्शन सिस्टीम कायदा 2023 अंतर्गत जेथे वार्षिकी कमी पडते तेथे टॉप अप हे सुनिश्चित करते व शेवटच्या मूळ वेतनाच्या 50% मासिक पेन्शन प्राप्त केले जाते. या व्यतिरिक्त यामध्ये निवृत्तीधारकांना मृत्यूच्या नंतर त्याच्या जोडीदाराला हमी रकमेची 60% रक्कम मासिक पेन्शन प्राप्तीसाठी म्हणजे कर्मचाऱ्यांना NPS मधील 10% रकमेचा योगदान कायम असेल. तर शेवटच्या वेतनाच्या 50% रक्कम अदा केल्या जाईल, ज्यामध्ये कमी पडणारी रक्कम सरकारमार्फत दिली जाईल. निवडणुकीतील निकालानंतर कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे सरकारचे लक्ष असून लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर कर्मचाऱ्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष न करता जुनी पेन्शन योजना मागणीवर तोडगा काढण्यासाठी विशेष लक्ष दिले जात आहे. राज्य सरकारने जुनी पेन्शन प्रमाणे सुधारित पेन्शन योजना महाराष्ट्रात राज्य शासन सेवेत कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन प्रमाणे सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आताच विधानसभेत जाहीर केली. यावर अधिकृत निर्णय लवकरच जाहीर केला जाणार असल्याची माहिती समोर येत आहे. मित्रांनो, पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत निवांत राहा, काळजी करू नका. आपला आजचा दिवस आनंदाचा जावो ईश्वरचरणी प्रार्थना करून व्हिडिओला पूर्ण विराम देतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र, जय हिंद, वंदे मातरम.